पाणी आपल्या ग्रहाचं जीवनस्रोतच आहे तो. पण जेवढं साधं आणि स्थिर आपल्याला ते वाटतं, तेवढं ते खरंच आहे का? आज आपण पाण्याच्या एका अशा गुप्तिताबद्दल जाणून घेणार आहोत, एका अशा गतिशील स्वभावाबद्दल जो संपूर्ण रसायनशास्त्राचाच पाया आहे.
चला, एका अगदी सोप्या प्रश्नापासून सुरुवात करूया. जरा विचार करा, शुद्ध पाण्याचा एक ग्लास घेतला तर त्यात फक्त आणि फक्त H2Oचेच रेणू असतील का? साहजिकच आहे, अनेकांना वाटेल हो, नक्कीच. पण थांबा जरा, गोष्ट इतकी सरळ नाहीये.
या प्रश्नाचं आश्चर्यकारक उत्तर दडलंय एका प्रक्रियेत, जिचं नाव आहे ऑटो आयोनायझेशन, किंवा सोप्या मराठीत म्हणूया पाण्याचं स्व-आयनीकरण. हो, हा एकच शब्द पाण्याच्या प्रत्येक थेंबात सतत चाललेल्या एका अदृश्य हालचालीचं वर्णन करतो.
मग चला तर जरा खोलात शिरूया आणि बघूया की पाण्याची ही गुपित अभिक्रिया नक्की आहे तरी काय. हे ऐकायला जेवढं अवघड वाटतंय ना, तेवढं नाहीये. कल्पना करा, पाण्याचे दोन रेणू एकमेकांवर आदळतात आणि या टक्करीत काय होतं, तर एक रेणू आपला एक प्रोटॉन दुसऱ्याला देऊन टाकतो. आणि मग काय? मग तयार होतो एक हायड्रोनियम आयन म्हणजे H3O+ आणि एक हायड्रॉक्साईड आयन म्हणजे OH-.
आता बघा, या समीकरणातली खरी गंमत तर पुढेच आहे. हे जे दोन बाण दिसतायत ना, रिव्हर्सिबल, हे काय सांगतायत? तर ही अभिक्रिया दोन्ही दिशांनी होते. म्हणजे एकाच वेळी पाण्याचे रेणू तुटून आयन बनतायत आणि तेच आयन पुन्हा एकत्र येऊन पाण्याचे रेणूही बनवतायत. हा जणू काही एक सतत चाललेला, कधीही न थांबणारा डान्सच आहे.
बरं, हा डान्स कसा चालतो हे तर कळलं. आता आपण बघूया की या संतुलनाचं, या बॅलेन्सचं स्वरूप नेमकं कसं असतं. ह्या संतुलनाबद्दल तीन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. पहिली म्हणजे कोणत्याही एका क्षणी खूप म्हणजे खूपच कमी रेणू आयनच्या रूपात असतात. दुसरी गोष्ट, ही प्रक्रिया सतत नॉनस्टॉप चालू असते. आणि तिसरी, जी सगळ्यात महत्त्वाची आहे, शुद्ध पाण्यात हायड्रोनियम आणि हायड्रॉक्साईड आयनांची संख्या नेहमी अगदी तंतोतंत सारखी असते.
आता प्रश्न पडतो की ही जी सततची उलथापालथ चालू आहे, तिला मोजता येतं का? तर उत्तर आहे हो. आणि याच कामासाठी रसायनशास्त्रज्ञांनी एक खास स्थिरांक म्हणजेच कॉन्स्टंट तयार केला आहे. चला तर मग बघूया हा कॉन्स्टंट मिळतो कसा, अगदी सोप्या स्टेप्समध्ये. स्टेप 1, आपण नेहमीच्या इक्विलिब्रियम कॉन्स्टंटच्या फॉर्म्युलापासून सुरुवात करतो. स्टेप 2, आपण ह्या समीकरणाला थोडंसं बदलून लिहितो. आता स्टेप 3, जी खूप इंटरेस्टिंग आहे, कारण खूपच थोड्या पाण्याच्या रेणूंचं आयनीकरण होतं, म्हणून आपण पाण्याची एकूण घनता जवळजवळ स्थिरच मानतो. आणि मग फायनली स्टेप 4मध्ये आपण हे सगळे कॉन्स्टंट एकत्र करतो आणि आपल्याला मिळतो एक नवा सुपर इम्पॉर्टंट कॉन्स्टंट, WKW.
ह्या KWला म्हणतात पाण्याचा आयोनिक गुणांक किंवा आयोनिक प्रॉडक्ट ऑफ वॉटर.
सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर हा फक्त हायड्रोनियम आणि हायड्रॉक्साईड आयॉनच्या कॉन्सन्ट्रेशनचा गुणाकार आहे. पण हा साधासुधा गुणाकार नाहीये, हा एक खूप महत्त्वाचा संबंध आहे.
आणि 25 अंश सेल्सिअस तापमानाला याची एक ठरलेली किंमत आहे, 1.0 गुणिले 10चा वजा 14वा घात. आता हा आकडा बघायला खूप लहान वाटतो, नाही का? पण विश्वास ठेवा, आपल्या ग्रहावरची जवळजवळ प्रत्येक जैविक आणि रासायनिक प्रक्रिया हाच छोटासा आकडा नियंत्रित करतो. कसं? तेच तर आपल्याला आता बघायचंय.
आणि इथेच येतो तो अरे वाह मोमेंट. कारण हा छोटासा कॉन्स्टंट Kw आपण शाळेपासून शिकत आलेल्या pH स्केलचा थेट पाया आहे.
जरा या तक्त्याकडे बघा, हे किती मस्त आहे. द्रावण न्यूट्रल असो, ॲसिडिक असो किंवा बेसिक, H3O+ आणि OH- यांचा गुणाकार मात्र नेहमी 1.0 गुणुले 10चा वजा 14च राहतो. ते जणू एका नात्यात बांधलेले आहेत. म्हणजे कसं, तराजूच्या दोन पारड्यांसारखं, एक पारडं वर गेलं की दुसरं खाली यायलाच हवं, जेणेकरून त्यांचा बॅलन्स म्हणजेच त्यांचा गुणाकार कायम स्थिर राहील.
तर मग तो महत्त्वाचा प्रश्न, शुद्ध पाण्याचा pH बरोबर 7 का असतो? कारण त्यात हायड्रोनियम आयनची कॉन्सन्ट्रेशन असते 1.0 गुणिले 10चा सातवा घात. आणि केमिस्ट्रीमध्ये पीचा अर्थ एकदम सोपा आहे, टेक the negative log. आणि 10चा सातवा घात येतो निगेटिव्ह लॉग 7. बस, इतकं सोपं आहे हे गणित.
आणि हा जो KWचा 10 14 आकडा आहे ना, त्याचमुळे ती प्रसिद्ध 14 आकड्यांची pH scale तयार झाली आहे. म्हणूनच कोणत्याही पाण्याच्या द्रावणासाठी pH आणि pOH यांची बेरीज नेहमी 14 येते. सगळा खेळ त्या एका कॉन्स्टंटचा आहे.
चला, आता हे सगळं ज्ञान एका सोप्या आणि सुंदर उदाहरणाने एकत्र बांधूया.
हे उदाहरण किती छान आहे बघा. ऑटो आयनायझेशन म्हणजे जणू काही एक सतत सुरू असलेलं कारंज. आणि या सततच्या प्रवाहामुळे अगदी 100% शुद्ध पाणीसुद्धा थोडं रिॲक्टिव्ह आणि विजेचं थोडंफार सुवाहक असतं.
तर मग या सगळ्याचा सार काय? आपण काय लक्षात ठेवायचं? एक, हीच छोटीशी अभिक्रिया संपूर्ण pH स्केलचा आधार आहे. दोन, पाण्यामधल्या केमिस्ट्रीमध्ये बॅलन्स ठेवण्याचं काम ती करते. आणि तीन, पाण्याला विजेचं किंचित सुवाहक बनवण्यामागेही कारण हेच आहे.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपण पाहिलं की KWची किंमत तापमानावर अवलंबून असते. मग विचार करा, उकळत्या पाण्याचा जे न्यूट्रल आहे त्याचा pH सुद्धा 7च असेल का, की काहीतरी वेगळा असेल? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?